नमस्कार. आता आपण आहोत मालवण तालुक्यातल्या पळसंब या गावात आणि आपल्या न्यूज चॅनेलवर कधीतरी किंवा आपलं जे न्यूज पोर्टल आहे त्यावर काही कविता मध्यंतरी तुम्ही वाचन केलेले असेल तर त्या कवितेचे कवी आणि साहित्यिक तथा कलावंत म्हणून जे ओळखले जातात आणि पळसमच्या श्री आईदेवी जयंती कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे ते आजीव सभासद आणि सल्लागार आहेत, ते गिरीधर पुजारे आज आपल्यासोबत आहेत. गिरीधर पुजारे सर, तुमचं आपली सिंधुनगरी न्यूजवर प्रथम आधी स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. <laughs>
तुमची मुंबईला असता, पळसमला असता, तुम्ही कुठेही असला तर तुम्ही पळसमला असता आधी मनापासून, हे आधी एक तुमचं आहे. तर तुमची आता जो गणपतीच्या काळामध्ये, गणेश चतुर्थीच्या काळामध्ये आला होता, आता आपण जो आईदेवी जयंतीच्या मंदिरात बसलो आहे, त्या सभामंडपात बसलो आहे किंवा त्या आवारात बसलो, तर तुमच्या बालपणीच्या काही आठवणी गणपतीच्या आणि या सगळ्या परिसराच्या तुम्ही सांगू शकाल का?
नक्कीच नक्कीच सर, कारण आमचं बालपण हे सगळं गावातच गेलं, त्यामुळे जरी मुंबईत आम्ही व्यवसायानिमित्त गेलो असो तरी आठवणी ह्या इथल्याच आहेत. आमचं बालपण गणपतीचं सीझन म्हटलं की आम्ही प्राथमिक शाळेत इथेच होतो, त्यामुळे शाळा सुटली की आमच्याकडे गणपतीच्या शाळा होत्या, म्हणजे तिथे कारखाने म्हणतात ते तसे, तर तिथे आम्ही सुटल्यावर ते बघायला जायचं. खूप लहान असताना ते नुसतं बघण्यात खूप आनंद असायचा. आणि मग जसं जसं थोडं थोडं वाटायला लागलं तेव्हा आम्ही गणपतीचं रंगकाम ते जे त्यांचे मालक असायचे ते खास मग छोटं छोटं काम द्यायचे आम्हाला की आता तुम्ही नुसती शाल रंगवा किंवा पेढी रंगवा, हे करा. आणि ते बघून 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 आम्ही गणपती, संपूर्ण गणपतीचं रंगण्याचं काम, इवन नेत्र उघडणं हा सगळ्यात मोठं, जे डोळे गणपतीचे आहेत तिथपर्यंत आम्हाला पोचवलं. त्यामुळे गणपती सीझन आला की मला मुंबईत हे होत नाही. आणि गेली अनेक वर्ष मी 4-5 दिवस तरी अगोदर येतो, पण यावर्षी एक माझ्या प्रकृतीमुळे ते येता आलं नाही, त्याची उणीव भासली मला. पण त्या गणपतीने मला आणलं आणि हा सीझन पूर्ण केला की कमी पडू दिलं नाही की हे वर्ष तुझं नाही जाणार, मी तुला घेऊन जाणार. आणि खूप खूप त्या गणपतीचे आभार.
आता तुमचा प्रकृतीच्या बाबतीत आपण जर विचार केला, त्याने आज एक छोटासा एक गमतीशीर मला एक गोष्ट आठवली की पिवळाच त्याने टी शर्ट घातला आहे. चेन्नई सुपर किंग्सची मॅच होती आणि केदार जाधव सुरुवातीला येऊन काहीतरी त्याचा पाय वगैरे लचकलेला होता, तो खेळू शकला नव्हता आणि काहीतरी असं झालं की तो नाही खेळणार आहे असं डिक्लेअर झालेलं होतं. पण नंतर काहीतरी वेळ आली की तो शेवटी आला आणि त्यांनी षटकार मारून सामना जिंकून दिला. तसं तुमचं यावेळी झालं की तुम्ही सुरुवातीला जरी आला नाही तरी शेवटच्या 2 दिवसामध्ये आलात, म्हणजे तो प्रसंग आठवला. आता मी तुमच्याकडे थोडासा एक सांस्कृतिक गंभीर सांस्कृतिक विषयाकडे येतो आहे की तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही गेले जवळपास तुमच्या स्मरणात 60 तरी गणेशोत्सव तुम्ही तुमच्या चांगल्या स्मरणात असतील.
नक्की. हो हो,
या दरम्यान आज गावाचा विचार केला तर आजही ती संस्कृती निर्भेळ आहे, ती निर्मळ आहे, निर्भेळ आहे.
नक्कीच नक्की.
आजही ती ऊर्जा, ती पवित्रता ती आहे. शहरातल्या गणेशोत्सवाच्या बाबतीत तुमचं म्हणणं काय आहे ते तुम्ही कृपया सांगा.
शहरातला गणेशोत्सव आता त्याने एका वेगळं स्वरूप आता धारण केलेलं आहे. मी बातम्या ऐकतच असाल, मुंबईच्या वेगवेगळ्या ठिकाणी काय आज गणपतीच्या वेळी काय काय गोष्टी घडत आहेत, लोकांचे अभिप्राय येत आहेत की तुमची ही DJ संस्कृती, धागण रिगा जो चालतो आहे सगळं हे बंद करा. लोकमान्य टिळकाने त्यावेळी एक प्रबोधन म्हणून हे जे निर्माण केलं त्याचं आता प्रभाव दुसरीकडे होत चालला आहे आणि तो कमी व्हावा. त्या मानाने गावची संस्कृती जी आहे ती प्रचंड चांगली होत चालली आहे. तुम्ही कधी आज तुम्हाला पूर्वी आम्हाला STने यावं लागायचं, रात्री आम्ही झोपायचो, रात्रीच्या ST असायच्या. आज अनेक कोकण गाड्या सोडलेल्या आहेत, साधनं इतकी झाली आहेत आणि तीही कमी पडत आहेत. म्हणजेच मुंबईपेक्षा शहरापेक्षा गावाकडे लोकांचा ओढा किती आहे याची कल्पना तुम्हालाही येत असेल आणि सगळे लोक बघतही असतील. पण गावाला जे तुम्हाला जे 5, 7, 11 दिवसात जी ऊर्जा मिळते ती मुंबईत कदाचित नसेल. आणि मला म्हणून गावाकडे कुठल्याही ह्याच्याने अँगलने गावाकडचीच मला गणपती आवडतो आणि ही याच्यात आनंद मिळतो. आणि म्हणून मी प्रकृती ठीक नसतानासुद्धा वेगवेगळ्या मार्गातून मी इथपर्यंत आलो आहे. आत्ता कदाचित मी वेगळे माझी स्वप्न होती ती आत्ता करता येत नाही, ती पुढच्या वर्षी मी ती करेन नक्कीच.
आता शेवटी आपण समारोपाकडे येतोय तेव्हा आजच्या युवा आणि बालपिढी, मी किशोर बाल युवा असं म्हणतोय, मग ती मुंबईची असून देत, गावाकडची असून देत, कुठलंही तुम्हाला जे ऐकतील आता आपल्याला अमेरिकेतसुद्धा आपले काही प्रेक्षक आहेत ते त्यांची पण आपली प्रतिक्रिया असतात. या पिढीला तुम्ही काय संदेश द्याल की जो आतुर आहेत आजोबांचे शब्द ऐकायला, आजीचे शब्द ऐकायला, कारण त्यांना कदाचित आईबाबांचे शब्द पोचत पण नसतील, पण आजी आजोबांचे शब्द पोचतात. तर त्या नात्याने तुम्ही जरूर त्या सगळ्यांना काहीतरी संदेश द्यावा.
नक्कीच मी नवीन युवा पिढीला सांगेन की जो पारंपरिक आपली जी संस्कृती आहे आणि गणपतीबद्दल जी आदरयुक्त भावना आहेत आणि जी पद्धती आहेत पारंपरिक, ती तुम्ही त्याचा अभ्यास करा. आज तुम्हाला गुगलद्वारे ह्याचा अभ्यास करता येतो असं माहीत नाही, म्हणजे तुम्ही तुमचं शिक्षण कितीही झालं असेल तरी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती येते. तुम्ही अथर्वशीर्ष पाठ करा, तुम्ही गणपतीच्या आरत्या व्यवस्थित पाठ करा आणि त्याच्यातून तुम्हाला जे काय मिळतं ना, प्रत्यक्ष बघा. ओंकार केल्यावर तुम्हाला जी ऊर्जा मिळते ना ती इतर ठिकाणी नाही आहे. सकाळी उठा तुम्ही आणि कमीत कमीत 21 ओंकार म्हणा आणि बाकी कामाला लागा, बघा काय होतं ते. म्हणून मी नवीन पिढीला म्हणेन की तुम्ही जी पारंपरिक जी आपली चाललेली जुन्या पिढीने जे घडवली आहे संस्कृती, गणपतीबद्दलचं जे स्थापना, त्याच्याबद्दल पुढे पूजा अर्चा, तर ती चालू ठेवा. नवीन याच्यात तुम्ही जास्त गुंतवत जाऊ नका, कारण ते क्षणिक असतं, पण हे कायमस्वरूपी तुम्हाला मिळेल.
खूप धन्यवाद तुमचे, तुमचा तुम्ही वेळ दिलात. आता प्रकृती अस्वास्थ्य असून आज तुमचा गणपतीचं विसर्जन हा सुद्धा घाई असून तुम्ही तुमचा वेळ दिलात म्हणून धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
तर हे होते श्री गिरीधर पुजारी. आपल्याशी त्यांनी आता एक ज्येष्ठ या नात्याने, एक सामाजिक अभ्यासक या नात्याने आणि एक कलावंत या नात्याने सुद्धा त्यांनी काही गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. It's only words and words that all I have to take your heart away, असं एक आपण इंग्लिशमधून आपण एक गाणं जेव्हा ऐकतो त्या वर्ड्स जेव्हा त्यांनी सांगितलं की शब्द शब्द हाच देव आहे आणि तो ओंकाराचा उच्चारसुद्धा त्यांनी सांगितला. साध्या जीवनातून अध्यात्म हे जर आपल्याला मिळवायचं असेल तर नक्कीच आपल्याला श्री गणेशाची आराधना, श्री गणेशाची जी काही तत्त्व आहेत आणि गावाची ओढ ही सुद्धा जपली पाहिजे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.